अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 23 मेला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेचा प्रारंभ 22 मेला सायंकाळी 6:47 होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती 23 मेला संध्याकाळी 7:22 होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला 23 मेला म्हणजेच गुरुवारी ही बुद्ध पौर्णिमा जी आहे तर ती साजरी करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. बुद्ध पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हटलं जातं. या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला. गौतम बुद्धांचा जन्म हा भगवान श्रीहरी विष्णूंचा 9वा अवतार मानला जातो. यामुळे दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती केली जाते. पौर्णिमा ही तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित आहे, परंतु ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा आहे. यामुळे दिवशी आपल्याला या दोघांची एकत्रित पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त 24 तासातच लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे होऊन 33 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. ज्या प्रकारे बघा बुद्ध पौर्णिमेला महत्त्व दिलं जातं, त्याच प्रकारे या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती केली जाते, कारण या तिथीला बघा पिंपळ पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि म्हणून त्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्ष हे किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे या दिवशी पिंपळाची पूजा केल्याने बघा आपल्याला अनेक फायदे जे आहेत तर ते होत असतात. या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर ग्रह आणि पितृदोष जे आहे तर ते नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी लग्न कार्य वगळता सर्व प्रकारचे शुभ कार्य जे आहे तर ते करता येते. यासाठी गुरु किंवा सूर्यबळ पाहण्याची देखील आपल्याला गरज पडत नाही.
या दिवशी बघा पिंपळाची विधिवत पूजा केल्याने शनी, गुरु त्याचबरोबर सर्व ग्रह जे आहे तर ते आपल्याला शुभ फळ देत असतात. शुभ फळ देण्याची सुरुवात जी आहे तर ते करत असतात. त्याचबरोबर या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जर आपण पिंपळाचं रोप लावलं तर अनेक प्रकारचे दोष हे देखील दूर होतात. देवगुरु बृहस्पतीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. यामुळे जर तुमच्या घराच्या आजूबाजूला थोडंसं लांब जर तुम्हाला झाडे लावायला जागा असेल तर तिथे एक पिंपळ वृक्षाचं झाड तुम्ही आवर्जून आणून लावा किंवा तुम्ही एखाद्या मंदिराच्या बाहेर देखील जाऊन हे पिंपळ वृक्षाचं झाड हे लावू शकता. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की बुद्ध पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. यामुळे दिवशी पिंपळ वृक्षासंबंधित उपाय आणि उपासना करायला खूप महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी बघा माता लक्ष्मी जी आहे तर ती या झाडावरती वास करत असते. माता लक्ष्मीला पिंपळ वृक्ष हे अतिशय प्रिय आहेत आणि यामुळे ती वैशाख पौर्णिमेला या वृक्षावर येऊन वास करते. म्हणून जो कोणी या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करतो त्याच्या घरात संपत्ती आणि समृद्धी ही येत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा, त्याचबरोबर एक चमचाभर काळे तीळ, तसेच यामध्ये थोडासा आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते टाकायचं आहे. आणि सोबतच तुम्हाला जाताना बघा एखादा गोडाचा पदार्थ घेऊन जायचा आहे. मग तुम्ही साखर नेऊ शकतात किंवा साखर आणि रवा एकत्र मिक्स करून घेऊन जाऊ शकतात किंवा चणा डाळ जी असते तर ती शिजवून त्यामध्ये तुम्ही गूळ टाकून त्याचेसुद्धा तुम्ही गोळे बनवू शकतात. म्हणजे पुरणाचे जे गोळे असतात तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकतात. असा एखादा गोडाचा पदार्थ तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. किंवा तुम्ही एखादी खोबऱ्याची वाटी घेऊ शकतात. खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्ही साखर आणि रवा भरून ती सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला 2 अगरबत्त्या सोबत घेऊन जायच्या आहेत. पिंपळ वृक्षाखाली तुम्ही गेल्यानंतर ना बघा तुम्हाला त्या वृक्षाखाली 2 अगरबत्त्या या प्रज्वलित करून लावायच्या आहेत. जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहेत तर ते पाणी तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळांना गोल चक्कर मारून अर्पण करायचं आहे. यानंतर बघा जे तुम्ही गोडाचा पदार्थ घेऊन गेलेले आहेत तर तो तुम्हाला त्या झाडाखाली ठेवायचा आहे. तिथे असणाऱ्या मुंग्या, कीटक, पक्षी येऊन तो पदार्थ खाऊन जातील. आणि पिंपळ वृक्षाखाली खास करून काळ्या मुंग्या वास करत असतात आणि ज्या घरामध्ये काळ्या मुंग्या निघतात त्या घरामध्ये बघा लक्ष्मी येणार असते, त्या घरामध्ये धनसंपत्ती वाढण्याची शक्यता असते असं म्हटलं जातं. आणि या झाडाखाली देखील काळ्या मुंग्या जास्त प्रमाणामध्ये आढळतात, म्हणून या झाडाची पूजा जी आहे तर ती सुद्धा केली जाते. म्हणून तो गोडाचा पदार्थ तिथे आपल्याला ठेवायचा आहे. किंवा तुम्ही खोबऱ्याची वाटी घेऊन गेले असेल त्यामध्ये जर तुम्ही रवा आणि साखर ठेवली असेल तर थोडासा खड्डा घ्या, त्यामध्ये ती खोबऱ्याची वाटी अशी पुरून ठेवा, वर पूर्ण पुरू नका, मुंग्यांना खाता येईल अशी तुम्हाला ठेवायची आहेत. याने लक्ष्मी जी आहेत ना ती प्रसन्न होते आणि आपल्याकडे आकर्षित होते. या दिवशी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायला विशेष महत्त्व आहे. यामुळे 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर या पिंपळ वृक्षाला तुम्ही नक्की घाला. या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा घातल्याने दारिद्र्य, दुःख आणि दुर्दैव जे आहे तर ते दूर होते. आणि यासाठीच पौर्णिमेच्या दिवशी अनेक लोक पिंपळाच्या झाडाची पूजा ही करतात. यामुळे दीर्घ आयुष्य आणि समृद्धी देखील व्यक्तीला मिळत असते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने विवाह हा लवकर ठरतो. ज्या मुला मुलींचं लग्न जमत नसेल त्यांनी आवर्जून या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करून या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्ही नक्की मारा. यामुळे तुमचा विवाह हा लवकरात लवकर जुळून येईल आणि याची अनेक लोकांना प्रचिती देखील आलेली आहे. यानंतर न संध्याकाळी आपल्याला या वृक्षाखाली एक दिवा लावायचा आहे. सकाळी दिवा लावायचा नाही, संध्याकाळीच तुम्हाला दिवा लावायचा आहे. संध्याकाळी 6 ते 7:30चा जो टायमिंग असतो या वेळेमध्ये या वृक्षाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल नसेल तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतात. मोहरीचं तेल नसेल तर बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे तेल आहे ते तेल दिव्यात घालायचं आणि त्यामध्ये चिमूटभर मोहरी किंवा काळे तीळ जे आहे तर ते टाकून तुम्हाला हा दिवा त्या वृक्षाखाली लावून यायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, दारिद्र्य गरिबी जी आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये आपल्याला कधीही कशाची कमतरता ही भासत नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला या पिंपळ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.